या सुनावणी दरम्यान सार्वजनिक आरोग्य महत्त्वाचं असल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं नमूद केलंय. तर दादर कबूतरखान्याकडून पक्ष्यांना खाद्य घालण्याची मागणी करण्यात आल्याची माहिती मुंबई महापालिकेनं दिली आहे. या मागणीनुसार सकाळी सहा ते आठ या दरम्यान कबुतरांना दाणे घालण्यासाठी परवानगी देण्यास विचाराधीन असल्याचं मुंबई महापालिकेनं कोर्टात म्हटलंय. दरम्यान सार्वजनिक आरोग्य आणि स्वच्छतेचा मुद्दा पाहता मुंबई हायकोर्टानं तुर्तास कबूतरखान्यावरची बंदी कायम ठेवली आहे. आणि अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी akshay bhatkar यांच्याकडून. अक्षय, काय या सुनावणीमध्ये महत्त्वाचे मुद्दे आजच्या सुनावणीमध्ये समोर आलेत आणि कोर्टानं त्यावर काय म्हटलंय?
जर आपण पाहिलं तर सुनावणीमध्ये एक मोठा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतो आहे. महानगरपालिका जी महानगरपालिका गेल्या सुनावणीपर्यंत हे सांगत होती की कोणत्याही प्रकारे या कबूतरखान्यांना परवानगी दिली नाही पाहिजे, आज जर आपण पालिकेच्या वकिलांचं म्हणणं ऐकलं तर पालिकेकडून त्यांनी असं सांगितलेलं आहे की कबूतरखाना जो आहे दादरचा, त्यांच्याकडून आमच्याकडे मागणी आलेली आहे की कबूतरखान्याला परवानगी द्यावी आणि आमचा देखील हा विचार आहे सकाळी सहा ते आठ या दरम्यानमध्ये, म्हणजे हे जे दोन तास आहेत दिवसातले, त्या दोन तासांमध्ये का होईना पण परवानगी देण्याचा आमचा विचार आहे असं पालिकेकडून सांगितलं गेलेलं आहे. हे खरं तर खूप शॉकिंग आहे. त्याच्यामुळेच त्याच्यावर आता हायकोर्टाने पालिकेला प्रतिप्रश्न केलेला आहे. हे जे काय तुम्ही निर्णय घेताय ते तुम्ही फक्त एकांगी निर्णय घेऊ शकत नाही असं हायकोर्टाने, उच्च न्यायालयाने पालिकेला बजावलेलं आहे.
हो
सो ज्यावेळी तुम्ही एखादा असा निर्णय घेताय त्यावेळी सार्वजनिक आरोग्याचा विचार करणं हे गरजेचं आहे आणि तो करायलाच हवा असं देखील हायकोर्टाने सांगितलेलं आहे. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं विधान आपल्याला या ठिकाणी बघावं लागेल की सार्वजनिक आरोग्याचा विचार न करता तुम्ही कोणते निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळे जर तुम्हाला कबूतरखान्याला परवानगी द्यायची असेल तर त्याआधी तुम्ही सार्वजनिक आरोग्याचा विचार करा. त्याआधी जर आपण पाहिला तर हायकोर्टासमोर राज्य सरकारकडून, राज्य सरकारचे महाधिवक्ता आहेत biruja saraf यांच्याकडून त्यांना एक समिती जी आहे ती गठीत झाल्याचं सांगण्यात आलं. त्यासाठी तीन डॉक्टरांची नावं, त्यामध्ये इम्युनॉलॉजिस्ट असतील किंवा मायक्रोबायोलॉजिस्ट असतील, काही टाउन प्लॅनिंगचे अधिकारी असतील, यांची नावं त्या समितीमध्ये होती आणि ती समिती स्थापन करण्यात येणार आहे असं सांगितल्याच्या नंतर bmc आपला हा युक्तिवाद जो तो सुरू केला आणि त्याच्यामध्ये सगळ्यात शॉकिंग वक्तव्य त्यांनी हेच केलं की आमच्या आम्ही विचाराधीन आहोत या कबूतरखान्यांना एका मर्यादित वेळेमध्ये, म्हणजे सकाळी सहा ते आठ का होईना पण या मर्यादित वेळेमध्ये एका विशिष्ट ठिकाणी आम्ही त्याला परवानगी देऊ. मात्र हायकोर्टाने त्याच्यावर हे म्हटलेलं आहे की तुम्ही एकांगी विचार करू शकत नाही. आता त्याही पुढे हायकोर्टात असं म्हणतं की कंट्रोल फीडिंगला परवानगी देण्यापूर्वी सार्वजनिक आरोग्याचा विचार करावा, पालिका थेट निर्णय घेऊ शकत नाही, त्यांनी सार्वजनिक आरोग्याचा विचार करावा, तसंच नागरिकांच्या सूचना आणि हरकती देखील या संदर्भात मागवाव्यात, त्याच्यानंतरच तुम्ही निर्णय घेऊ शकता.
हो
त्यामुळे एका एकीकडे सार्वजनिक आरोग्य, दुसरीकडे नागरिकांना काय हवं आहे. जर दादर या ठिकाणी कबूतरखाना आहे तर दादरमध्ये राहणाऱ्या लोकांना नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांच्या सूचना आणि हरकती मागवण्याचं देखील हायकोर्टाने निर्देश दिलेले आहेत पालिकेला. आणि आता या संदर्भामध्ये सुनावणी संदर्भात ऑर्डर जी आहे ती सुरू आहे. ही ऑर्डर नेमकी काय ते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की गेल्या सुनावणीला देखील जर आपण पाहिलं तर हायकोर्टाने बंदी कायम ठेवलेली होती. कबूतरखाने हे अजूनही बंद आहेत आणि हायकोर्टाच्या आदेशानंतर दादरच्या कबूतरखान्यामध्ये जी ताडपत्री काढण्यात आलेली होती ती ताडपत्री पुन्हा त्या ठिकाणी बसवण्यात आली. आज त्या ठिकाणी maharashtra एकी मराठी एकीकरण समितीचं आंदोलन देखील झालं, जे आंदोलन हे कबूतरखान्याच्या विरोधातलं होतं.
हो हो
आता या पार्श्वभूमीवर आज ज्यावेळी सुनावणी झाली त्यावेळी पालिकेकडून पुन्हा एकदा एक कठोर भूमिका मांडली जाईल अशी अपेक्षा होती. मात्र सरकारकडून एक सेफ भूमिका जी आहे म्हणजे आम्ही डेजिग्नेटेड ठिकाणी पक्ष्यांना खाद्य घालण्याची व्यवस्था करता येईल का हे आम्ही बघत आहोत. एक समिती आम्ही स्थापन केलेली आहे, त्या समितीमार्फत आम्ही निर्णय घेऊ की कबुतरांना खायला दिलं पाहिजे की नाही पाहिजे.
हो
म्हणजे समिती जी आहे ती चौफेर विचार करणार आहे, एक चौकशी करणार आहे की कबुतरांमुळे नेमकं खरंच आरोग्याला धोका पोहोचतो की नाही पोहोचत, यामुळे काही आजार होतात का, या संदर्भात.
निश्चितपणे म्हणजे पालिकेची आजची भूमिका ही लक्षवेधी ठरलेली आहे. आणखी या सुनावणीमध्ये नेमकं काय, कुठले मुद्दे समोर येतात यावर आपलं लक्ष असेल. तूर्त धन्यवाद अक्षय या सविस्तर माहितीबद्दल.